माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली देशाच्या मंत्रिमंडळाची मीटिंग झाली आणि त्या बैठकीमध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या रिझर्वेशनला क्रिमिनल आम्ही लागू होऊन देणार नाही अशा स्वरूपाचा निर्णय घेतला गेला. आणि या निर्णयाची माहिती देण्यासाठी जी पत्रकार परिषद घेतली होती ती पत्रकार परिषद या देशाच्या रेल्वे मिनिस्टर असलेल्या वैष्णव साहेबांनी घेतली. एस सी एस टीचं रिझर्वेशन हे सामाजिक आरक्षण आहे, ते काही रेल्वेचं आरक्षण नाही. आणि रेल्वेचं आरक्षण नसल्यामुळं रेल्वे मंत्र्याला एस सी एस टीच्या आरक्षणावर बोलायचा आणि व्यक्त होण्याचा अधिकार नाही. मुळातच मान्य सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला त्या निकालामध्ये एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये क्रिमिनल लेअर लागू करण्यात यावं अशा स्वरूपाचा कोणताही निर्णय निकाल निकाल निर्णयामध्ये त्याचा उल्लेख नव्हता. पण कोर्टाने निकाल देताना काही मुद्दे उपस्थित केले, त्या मुद्द्यामध्ये क्रिमिनल लेअरचा उल्लेख होता. त्यामुळं कोर्टाने क्रिमिनल लागू करावंच अशा स्वरूपाचा निकाल दिला नसल्यामुळं माननीय पंतप्रधान आणि देशाच्या मंत्रिमंडळाने घेतलेल्या बैठकीत एस सी एस टीला च्या रिझर्वेशनामध्ये क्रिमिनल लागू होणार नाही हा जो राणा बामादेवी ताठामध्ये एस सी एस टीला गुमराव करणारा जो निकाल घेतला तो निर्णय चुकीचा आहे. एस सी एस टीला वेड्यात काढणारा आहे. त्यामुळं अनुसूचित जाती जमातीचे लोक अजिबात थांबणार नाही. आमचा मुद्दा हा एस सी एस टीमध्ये वर्गीकरण करू नये, एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये आरक्षणाचा कोटा निर्माण करू नये ही आमची मागणी आहे. आणि या मागणीवर माननीय पंतप्रधान आणि देशाचं मंत्रिमंडळ बोलायला तयार नाही. त्यामुळं सत हे अनुसूचित जाती जमातीच्या लोकांचं हे आंदोलन यापुढेही चालू राहणार. आम्ही मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिकाही दाखल करणार आणि संविधानिक मार्गाने आमचं आंदोलन चालू राहणार. एकवीस ऑगस्टला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या चार राज्यात भारतीय दलित कोबऱ्याच्या झेंड्याखाली संविधानिक मार्गाने इतर आंबेडकरी पक्ष संघटनांना बरोबर घेऊन आम्ही शांततापूर्ण मार्गाने निदर्शनं करणार आहोत.